करू.
हो. चहा द्या.
सर्वप्रथम मी उशिराने आलो, त्यासाठी आपल्या सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो. आणि कवितेचं शीर्षक आहे दिवाळी. केर कचरा मलिनता अंतर्मनाची धुवून सारी, केर कचरा मलिनता अंतर्मनाची पुसून सारी, करू दिवाळी साजरी उजळून दिवाळी, करू साजरी दीप उजळून दिवाळी. पहाटेचा अभंग स्नान लावून उठणे, पहाटेचा अभंग स्नान लावून उठणे, चिमुकल्यांचा गोडधोड पदार्थांवर ताव मारणे, चिमुकल्यांचा गोडधोड पदार्थांवर ताव मारणे, करू साजरी दीप उजळून दिवाळी, करू साजरी दीप उजळून दिवाळी. सरले दिवस अन सरल्या आठवणी, सरले दिवस अन सरल्या आठवणी, चाळीतली अशी दिवाळी, चाळीतली अशी होती दिवाळी. प्रगतीच्या वाटा शोधताना, प्रगतीच्या वाटा शोधताना नजरेत मावत नाही उंच इमारतीची ती दिवाळीतील रोषणाई, नजरेत मावत नाही उंच इमारतीची ती दिवाळीतील रोषणाई. दिवाळी तीच, दिवाळी तीच बदलली नजरेतील दिवाळी, बदलली नजरेतील दिवाळी, करू साजरी दिवाळी दीप उजळून साजरी, करू दिवाळी दीप उजळून. धन्यवाद.